Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे महाराष्ट्रातील बार्टी, टार्टी तसेच महाज्योती आणि सारथी याकरिता जर आपण परीक्षा दिलेली होती, JMFC ची असेल, मग बँकिंगची असेल, मग राज्यसेवेची असेल, अशा विविध ज्या परीक्षा आहेत किंवा SSC असेल, याची परीक्षा दिलेली होती आणि त्याची रिस्पॉन्स शीट जो आहे ती रिस्पॉन्स शीट आपली 6 तारखेला बार्टीच्या माध्यमानं तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. मग त्यात तुम्हाला किती गुण आहेत हे तुम्हाला माहिती आहे. मग तुम्हाला किती गुण आहेत यानंतर जी प्रोसिजर जी होती ऑब्जेक्शन घेण्याची, तर ऑब्जेक्शन घेण्याची जी प्रोसिजर आहे ती 6 पासून तर 9 पर्यंत होती, बरोबर आहे. मग विद्यार्थ्यांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न कोणते कोणते आहेत, तर सर रिझल्ट कधी लागणार आहे, निवड प्रक्रिया काय असणार आहे, नंतर इन्स्टिट्यूट कशी निवडायची, स्टायपंड कधी मिळेल, ह्या सर्व ज्या बाबी, डॉक्युमेंट कधी व्हेरिफिकेशन होणार आहे, या जे प्रश्न आहेत या प्रश्नांची सर्व उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण माझ्या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे अपडेट्स असेल, मग हे टार्टी, बार्टी, महाज्योतीच्या माध्यमातून असेल किंवा मग बीएड असेल किंवा कोणतीही शैक्षणिक जी माहिती असेल त्याच्या संदर्भातलं संपूर्ण अपडेट आपण आपल्या चॅनलवरती देत असतो. आपण मुद्द्याकडे वळू. बघा, आपला जो रिझल्ट आहे तो रिझल्ट कधी लागेल हा आपण पहिला प्रश्नाचं उत्तर आपण बघू. आपल्याला माहिती आहे 6 तारखेला रिस्पॉन्स शीट टाकली. रिस्पॉन्स शीट टाकल्यानंतर त्यांनी आपल्याला 3 दिवस वेळ दिला होता. मग 3 दिवस वेळ म्हणजे 9 तारखेपर्यंत वेळ दिला. मग त्यात काही विद्यार्थ्यांना ऑब्जेक्शन घेतलं किंवा ऑब्जेक्शन घेतलं नसेल, बरोबर आहे. गेल्या वर्षी सुद्धा याच पद्धतीने त्यांनी रिझल्ट लावलेला होता आणि 3 दिवस सुद्धा त्यांनी वेळ दिला. मग त्यानंतर 6 तारखेनंतर 6 पासून तर 9 पर्यंत वेळ दिला. मग 9 पासून तर 6 दिवसाच्या आत म्हणजे एका वीकच्या आत काय झाला, रिझल्ट लावला. जर आपण या वर्षीचा विचार केला आताचा, तर 9 पासनं तर 6-7 दिवस म्हणलं तर आपण विचार केला तर विद्यार्थी मित्रांनो 15-16 तारखेला तो रिझल्ट लागायला पाहिजे आणि 15-16 तारखेला तो नक्की रिझल्ट लागेल हे खरं आहे विद्यार्थी मित्रांनो. कारण नंतर 16, 17, 18 तारखेपासून काय होणार आहे, दिवाळीच्या सुट्ट्या लागणार आहेत आणि दिवाळी सुरू होणार आहे. त्यामुळे तुमचा जो रिझल्ट आहे किंवा बाकी जी प्रोसिजर आहे ती दिवाळीच्या आधीच हे करतील असं आपल्याला अंदाजित व्यक्त करता येते. आता हा स्पष्ट झालेला आहे की 16-17 तारखेपर्यंत आपला रिझल्ट लागेल, हा पहिल्या प्रश्नाचं उत्तर. नंतर पुढची प्रोसेस काय असेल, मग तुमची निवड तुम्हाला काय झालं, मग त्यानंतर तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो तुमच्या साईटवरती तुम्हाला लॉग इन करून तुम्हाला काय करावं लागेल, तर तुम्हाला तुमची इन्स्टिट्यूट तुम्हाला निवडता येणार आहे. तुम्हाला इन्स्टिट्यूट निवडता येणार आहे तुमच्या गुणानुसार. मग इन्स्टिट्यूट कुठली निवडावी, कशी निवडावी, तर जर आपल्या गावाजवळून जर एखादा इन्स्टिट्यूट जवळ असेल, जसं पोलीस भरतीचा जर तुम्ही विचार केला तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये ती क्लासेस आहेत, परंतु ही जे JMFC असेल किंवा राज्यसेवा असेल किंवा ग्रुप बी ग्रुप सी चे जे क्लासेस आहेत किंवा बँकिंगचे क्लासेस आहेत तर ते विभाग लेवलला आहे. मग विभाग कोणते, औरंगाबाद आहे, नागपूर आहे, अमरावती आहे, बरोबर, कोकण विभागातलं मुंबई आहे, पुणे आहे, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी त्यांचे इन्स्टिट्यूट आहेत. मग त्या इन्स्टिट्यूटची इंटेक किती आहेत, आपला त्या ठिकाणी नंबर लागेल का, या सर्व बाबींचा आपल्याला विचार करावा लागेल. तुमचा स्कोअर किती आहे यानुसार आपण इन्स्टिट्यूट निवडायची आहे तुमच्या जवळ जर असेल तर. एखादा चंद्रपूरचा विद्यार्थी असेल तर तो नागपूर स्वीकारेल. जर त्याला खरंच पुण्यात क्लास करायचे तर पुण्याची ते अकॅडमी टाकेल. मग अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मेलवरून तुम्हाला जे काही तुमचं लॉग इन आयडी असेल त्याच्यावरती तुम्हाला ते इन्स्टिट्यूट निवडायची आहे, प्रिफरन्स टाकायचे आहे, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर अशा पद्धतीने तुम्हाला इन्स्टिट्यूट टाकायचे आहे. 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर असं जर तुम्ही इन्स्टिट्यूटमध्ये टाकत असाल तर तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो जे चांगला स्कोअर असेल तुमचा तर त्याला पहिल्या नंबरची तुम्हाला इन्स्टिट्यूट मिळणार आहे. मग यानुसार तुम्हाला त्या इन्स्टिट्यूटमध्ये तुम्हाला मेल येईल आणि मेल आल्यानंतर काही दिवसांनी तुम्हाला 2 ते 3 दिवसांनी मेल येईल. मेल आल्यानंतर तुम्हाला त्या इन्स्टिट्यूटला जाऊन तुम्हाला तुमचा डीव्ही करायचा आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं आहे. मग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करत असताना तुम्हाला जी कागदपत्र आहेत ती कागदपत्र तुम्हाला तो सुद्धा व्हिडिओ मी बनवलेला आहे. ते कोणती कागदपत्र आहेत तर 10वीची 12वीची मार्कशीट असणार आहे, ग्रॅज्युएशनची मार्कशीट असणार आहे, तुमची डिग्री सर्टिफिकेट असणार आहे, तुमचा आधार कार्ड इम्पॉर्टंट असणार आहे, नंतर तुमचा बँक पासबुक जो नॅशनलाइज बँकेतला असणार आहे आणि केवायसी झालेला असणार आहे, नंतर 8 फोटोज तुम्हाला पाहिजे आहेत, इन्कम सर्टिफिकेट तुम्हाला 3 वर्षाची पाहिजे असणार आहे. आणि हे जर तुम्ही अजूनही काढले नसाल तर तुम्हाला तुमच्या तलाठ्याला किंवा तहसीलदारांना जर तुम्ही भेट दिली तर 3 वर्षाचा आम्हाला काय पाहिजे तर इन्कम सर्टिफिकेट पाहिजे, तर तुम्ही इन्कम सर्टिफिकेट तुम्ही ते काढून घेऊन आताच ठेवू शकता विद्यार्थी मित्रांनो. कारण आपल्याला मग पर्याय नसते, कारण विद्यार्थी खूप सारे विद्यार्थी यात जर नंबर लागले तर ते पेंडिंग विद्यार्थ्यांना ते घेतलं जातं आणि आपण एखादा डॉक्युमेंट चुकीचा असला किंवा आपल्याकडे डॉक्युमेंट नसला तर तुम्हाला डावलण्याचा प्रयत्न इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून केला जातोय. त्यामुळे हे अत्यंत महत्वाचं आहे, तुमचा डीव्ही होईल आणि डीव्ही नंतरचा विषय येतो विद्यार्थी मित्रांनो, तुमचे क्लासेस सुरू होईल. मग क्लासेस सुरू झाल्यानंतर विषय आला स्टायपंडचा, विषय आला आपला विद्यावेतनाचा. मग विद्यावेतन आपल्याला कधी मिळेल तर हे लक्षात घ्यायचं आहे की पहिल्यांदा तुम्ही त्या ठिकाणी क्लास करताय तर त्या विद्यावेतन पहिल्या महिन्याचं जे विद्यावेतन आहे ते तुम्हाला मिळायला विद्यार्थी मित्रांनो 2 महिने तरी वेळ लागणार आहे. त्याच्या मागची कारण काय आहे तर सर्व विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी तुम्हाला जोडणी करून घेणं, तुमच्या त्या अकाउंटचं त्या ठिकाणी क्लॅरिफिकेशन करणं, पुन्हा पुन्हा वारंवार विद्यार्थ्यांचे काही विद्यार्थ्यांचे अकाउंट बरोबर नसतात, काही विद्यार्थ्यांचे केवायसी नसते तर ते पैसे बरोबर जात नाही, ह्या सर्व गोष्टी चेक करायला त्या ठिकाणी वेळ लागतो. आणि पहिला स्टायपन जो आहे तो 2 महिने तर तुम्हाला मिळत नाही आणि त्यानंतरचं जे काही स्टायपन आहे ते 2 महिन्यानंतरचं जे स्टायपन आहे तो कंटिन्यू आपल्याला 30-30 दिवसांनी आपल्याला वेळेवर आपल्याला मिळत असते विद्यार्थी मित्रांनो. अशा पद्धतीने ही संपूर्ण जी प्रोसिजर आहे ही प्रोसिजर आपली कशाची आहे तर सारथी बारती टारतीच्या माध्यमातून जे काही JMFC चे क्लासेस असेल, MPSC चे क्लासेस असेल, राज्यसेवा असेल, तुमचं ग्रुप बी ग्रुप सी असेल, बँकिंग असेल किंवा SSC असेल, अशा विविध प्रकारची जी काही क्लासेस आहेत त्या संदर्भातलं जे काही पूर्ण जे सीईटी झालेले आहेत सीईटीच्या स्कोरवरतीच आपल्याला ही गुणवत्ता यादीनुसार आपल्या सर्व विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी नंबर लागणार आहे. कट ऑफच्या संदर्भात सुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो कालच व्हिडिओ बनवला. कट ऑफ किती लागणार आहे, गेल्या वर्षीचा कट ऑफ किती होता, किती विद्यार्थ्यांना यांनी घेतलेलं होतं, आरटीचे किती विद्यार्थी असणार आहेत, हे सर्व जे बाबी आहेत त्या आपण या जुन्या व्हिडिओमध्ये आपण बघितल्या आहेत. तुम्ही अजून व्हिडिओ तो बघितला नसेल तर तो बघून घ्या.
जेणेकरून तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना त्याचं मात्र क्लॅरिफिकेशन येईल की गेल्या वर्षीचा कट ऑफ किती आणि या वर्षीचा कट ऑफ किती, बरोबर. नॉर्मलायझेशन होणार की नाही, शिफ्ट वाईज विद्यार्थ्यांना कठीण पातळी जी आहे ती कमी होती, जास्त होती, त्यामुळे सुद्धा नॉर्मलायझेशन होऊ शकते, हे सुद्धा आपल्याला वर्तवता येत आहे विद्यार्थी मित्रांनो. अशा पद्धतीनं ही संपूर्ण क्लासेसची प्रोसिजर असेल स्टायपंड मिळेपर्यंत. आणि अशी प्रोसिजर जर एमपीएससी असेल तर 11 महिने चालेल आणि तुमचं जर इतर क्लासेस असेल बँकिंग वगैरे एसएससी तर ते 6 महिने चालेल. अशा पद्धतीने तुम्हाला 72,000 रुपये विद्यार्थी मित्रांनो वार्षिक आपण म्हणजे 6 माही आपल्याला मिळणार आहे. यात ह्या जे काही मी व्हिडिओ बनवला आहे त्यामध्ये व्हिडिओमध्ये तुम्हाला काही अजून सल्ला द्यायचा असेल किंवा काही चुका आढळल्या असेल तर तुम्हाला नेमकं काय वाटतं याबद्दल comment द्या आणि अजूनही पर्यंत माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.